आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील घोटी पोलीस ठाणे हद्दीतील माणिकखांब येथे रात्री दोन ते तीन वाजेच्या सुमारास अज्ञात समाजकंटकाकडून चार मोटरसायकली जाळण्याची घटना वीस जून रोजी पहाटे उघडकीस आली. दाट लोकवस्तीमधील घराच्या समोर उभ्या असणाऱ्या या मोटरसायकली जाळण्याची घटना घडल्याने ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. सुरेश चव्हाण, हरिभाऊ चव्हाण, अनिल भटाटे, राजू भटाटे यांच्या मोटरसायकली जाळण्यात आल्या. या चारपैकी तीन मोटरसायकली भस्मसात झाल्या आहेत. एक मोटरसायकली कमी प्रमाणात जळाली आहे. या घटनेमुळे माणिकखांब गावात संताप व्यक्त केला जात असून अज्ञात समाजकंटकाचा शोध घेण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली. घोटी पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहेत. AKP NEWSसाठी विशेष प्रतिनिधी भगीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.